आपल्यापैकी बरेच जण कोणता ना कोणता उपवास जरूर धरत असतात. मग तो एकादशीचा उपवास असेल, महाशिवरात्रीचा उपवास असेल किंवा श्रावण महिना सुरू झाला की श्रावणी सोमवार असेल. पण आपण या उपवासादरम्यान एक पदार्थ मोठ्या आवडीने खातो, तो म्हणजे साबुदाणा. उपवास म्हटलं की साबुदाण्याची आठवण होतेच होते. खरं तर उपवास आणि साबुदाणा हे आता समीकरणच झालेलं आहे. पण साबुदाणा उपवासाला का खातात हे कोणी ठरवलंय? खरंच साबुदाणा उपवासाला चालतो का? याला काही शास्त्रीय आधार आहे का? बऱ्याचदा असे अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. काही जणांना यामागची उत्तरं माहीत असतीलही, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांनी यामागचं कारण समजून घेणं आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं खूप गरजेचं आहे. कारण या व्हिडिओमधून आपण साबुदाणा उपवासाला का खातात याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर उपवास म्हणजे नेमकं काय ते सुद्धा माहीत करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. उपवासाला प्राधान्याने खाल्ला जाणारा साबुदाणा हा आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर मानला जातो. यामध्ये vitamin A, protein, minerals, carbohydrates यांसारखे महत्त्वाचे घटक असतात. साबुदाण्याच्या सेवनाने आपला ॲनिमियापासून बचाव होतो, रक्ताभिसरण सुधारतं, तसंच यामुळे ऊर्जा मिळते आणि हाडं देखील मजबूत होतात. परंतु असं असलं तरीही जास्त प्रमाणात साबुदाण्याचं सेवन करणं धोकादायकसुद्धा ठरू शकतं. कारण साबुदाणा पचायला जड असल्यामुळं आम्लपित्त, वात, मलावरोध, लठ्ठपणा हे विकार होऊ शकतात. शिवायच्या अतिसेवनानं मधुमेह आणि किडनीच्या समस्यासुद्धा उद्भवू शकतात. खरं तर साबुदाण्याची निर्मिती होण्याच्या अगोदर पूर्वीचे लोक विविध प्रकारची फळं, कंदमुळं अशी थेट झाडांपासून मिळणारी फळं खाऊन उपवास करत असत. वनवासात असताना प्रभू श्रीरामचंद्र कंदमुळांवरच गुजराण करत होते. पण मग साबुदाणा नेमका आपल्या आहारात कधी आला आणि तो उपवासात खायला कधीपासून सुरुवात झाली? तर एकोणीसशे त्रेचाळीसच्या सुमारास इंग्रजांनी सर्वप्रथम आफ्रिकेतून टेपिओका नावाचं कंदमूळ भारतात आणलं. याचाच अर्थ ही वनस्पती मूळची आफ्रिकेची आहे. आता इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की साबुदाणा हा कोणत्याही झाडाला इतर फळांसारखा थेट लागत नाही, तर तो सॅगोपाम नावाच्या झाडामधून निघणाऱ्या चिकट पदार्थापासून बनवला जातो. आधी म्हटल्याप्रमाणे ज्या कच्च्या मालापासून हा साबुदाणा तयार केला जातो त्याला टेपिओका रूट असं म्हणतात. भारतात सर्वप्रथम एकोणीसशे पन्नासच्या सुमारामध्ये तमिळनाडूमधील सेलम येथे साबुदाण्याचं उत्पादन होऊ लागलं. त्यामुळं सगळीकडे साबुदाणा उपलब्ध होऊ लागला होता. सामान्यतः उपवासाला धान्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत असं मानलं जातं. मग त्यावेळेला एक नवीनच पर्याय समोर आला, तो म्हणजे साबुदाणा. आता साबुदाणा हे काही धान्य नाही आहे, शिवाय कंदमुळापासून बनवलं जात असल्याने आणि कंदमुळं उपवासाला चालत असल्याने तो उपवासादरम्यान खायला सुरुवात झाली. आणि आता तर आपण साबुदाण्यापासून साबुदाण्याची खिचडी, sabudana vada, खीर असे वेगवेगळे पदार्थ बनवून उपवासादरम्यान खात असतो. एकूणच साबुदाणा उपवासालाच खावा यामागं कोणतंही शास्त्रीय कारण नाही, किंबहुना उपवासाला साबुदाणा खावा असा उल्लेख कोणत्या धर्मग्रंथात देखील आढळलेला ऐकिवात नाही. खरं तर लोकांनीच आपल्या मतानुसार, आपल्या सोयीनुसार आणि रूढी परंपरेनुसार तो उपवासाला खावा असं ठरवलेलं आहे. त्यामुळं उपवासाला साबुदाणा खाण्याची परंपरा आजही कायम आहे.
बरं, उपवासाला फक्त साबुदाणाच खातात का? तर नाही. या दरम्यान बटाटा चिप्स, चिवडा, शेंगदाणे किंवा शेंगदाण्याची आमटी असे विविध पदार्थ पोटभर आणि मनसोक्त खाल्ले जातात. मग आता प्रश्न पडतो की याला उपवास म्हणायचं का? उपवास ही संकल्पना नेमकी काय आहे ते माहीत असणं आवश्यक आहे. खरं तर उपवास म्हणजे एक दिवस पोटाला विश्रांती देणं असा त्याचा अत्यंत साधा, सरळ आणि सोपा अर्थ आहे. उपवास या शब्दाची फोड केली तर आपल्याला दोन शब्द मिळतात, एक उप आणि दुसरा वास. उप या शब्दाचा अर्थ होतो जवळ. कोणाच्या जवळ? तर ईश्वराच्या. आणि वास म्हणजे राहणे. एकूणच भजन, कीर्तन, नामस्मरण करीत देवाच्या सानिध्यात राहणं यालाच उपवास म्हणतात. पण अलीकडं उपवास या शब्दाचा अर्थच आपण सोयीस्कर रीतीने बदलून घेतलेला आहे. असो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.